संसदरत्न, संसदरत्न आता लोकांना फसवायला लागलं की संसदरत्न काम तर काही केलं नाही 5 वर्ष, पण असं काहीतरी भासवायचं संसदरत्न. आता संसदरत्नाच्या संदर्भात मला सांगा, मग ते मला माहिती आहे ना, मी सुद्धा 2 वेळा घेतलेले ते संसदरत्न पुरस्कार. काही नाही हो संसदरत्न, मला माहिती आहे 2015 2016ला ते चेन्नईच्या कंपनीनं मला निमंत्रित केलं, पुरस्कार दिलं, 2 वेळा बघितलं, म्हटलं यांचं काही खरं नाही. मी तिसऱ्या आणि चौथ्या वेळेला मला पुरस्कार मिळून सुद्धा मी सांगितलं की नाही, दुसरं कोणाला तरी द्या. एक खाजगी कंपनी आहे, संसदरत्न पुरस्कार काही संसदेशी संबंधित नाही, सरकारशी संबंधित नाही, कशाशी संबंधित नाही. खाजगी कंपनी 10 बाय 10च्या कंपनीमध्ये खोलीमध्ये चेन्नईमध्ये बसते आणि ते पुरस्कार वाटतात. आणि मग असा संसदरत्न टेऱ्या बडून प्रचार चालू आहे.